नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला टिफिनसाठी बटाटा फ्राय भाजी करून दाखवणार आहे. झटपट अर्ध्या तासात बटाटा फ्राय, सुकी भाजी आणि चपाती करून दाखवणार आहे. बटाटा फ्राय करण्यासाठी मी इथे सहा बटाटे घेतले आहेत. त्याचे साल काढून बटाटे कापून घ्यायचे आहेत. सगळे बटाटे मी आता अशा पद्धतीने कापून घेतले आहेत. बटाटे आता पाण्यात टाकून दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून पाण्यातच ठेवायचे आहे. आता मी धुवून घेते. बटाटे मी स्वच्छ धुवून घेतले आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ठेवलं आहे, म्हणजे बटाटे काळे पडत नाही. मी एक कढई गरम करायला ठेवली आहे, तर त्यामध्ये एक टेबलस्पून तेल घालूया. आता त्यामध्ये पाण्यातले बटाटे हाताने निथळून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये टाकायचे आहे. आणि बटाटे मोठ्या गॅसवरच फ्राय करून घ्यायचे आहे. मधून मधून सारखं हलवत हलवून घ्यायचं आहे. बटाटा छान कडक फ्राय करून घ्यायचा आहे. बटाटा तीन चार मिनिट मोठ्या गॅसच्या फ्लेमवर परतून घेतला आहे. तर गॅसची फ्लेम बारीक करून झाकण ठेवून थोडा वेळ आणखी शिजू द्यायचा आहे. आता एक मूठभर कोथिंबीर कापून घेऊया. बटाटा आता छान फ्राय झाला आहे. आता त्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि एक चमचा लाल मिरची पावडर टाकायची आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही झटपट टिफिनसाठी बटाट्याची सुकी भाजी बनवू शकता. आता याला आणखी दोन मिनिट बटाटा शिजेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. आता मी याच्यावर झाकण ठेवते. झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. तर झाकण काढूया. बटाटा शिजला की नाही ते चेक करूया. बटाटा आता छान शिजला आहे. आता गॅस बंद करूया. आता ही भाजी गार करण्यासाठी मी काढून घेते. गार करूनच डब्यात भरायची आहे.
चपातीसाठी मी पीठ भिजवून ठेवलं आहे, तर चपात्या करून घेऊया. पीठ छान असं पिठाचा गोळा छान व्यवस्थित मळून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने पिठात बुडवून चपाती लाटून घ्यायची आहे. थोडीशी लाटून घेतली की त्याला तेल लावून घ्यायचं आहे. परत थोडंसं पीठ टाकून घ्यायचं आहे. याची अशी घडी करून घ्यायची आहे. ती सगळ्या बाजूने बंद करून घ्यायची आहे. आणि पीठ लागेल तसं पिठात बुडवून चपाती लाटून घ्यायची आहे. सगळीकडे असं गोल गोल लाटणं फिरवून चपाती लाटून घ्यायची आहे. अधूनमधून उलटून घ्यायची आहे. अधूनमधून उलट पलट करून लाटून घ्यायचे आहे. तवा तोपर्यंत मी गरम करायला ठेवला आहे. चपाती आता लाटून झाली आहे. तवा पण छान तापला आहे. तव्यावर चपाती टाकूया. दुसरी चपाती लाटायला घेते मी आता. या चपातीकडे पण लक्ष ठेवायचं आहे. चपाती पण छान आलटून पलटून घ्यायची आहे. उलट पलट करून भाजून घ्यायची आहे. आता त्याला तेल लावायचं आहे. गॅस कमी करून चपाती भाजून घ्यायची आहे. तोपर्यंत मी दुसरी पण चपाती लाटते आहे.
आता थंड झालेली भाजी डब्यात भरून घेऊया. आणि आता यामध्ये चपाती ठेवूया. टिफिनसाठी बटाटा फ्राय भाजी तयार आहे. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.